नमस्कार, मी अजय गणेश शिवकर, केळवणे, पनवेल. शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024-25 साठी माझी कविता आहे माय मराठी. काय सांगू मी महती माझ्या माय मराठीची, काय सांगू मी महती माझ्या माय मराठीची. काना मात्रा अलंकार जणू खान ऐश्वर्याची. काय सांगू मी महती माझ्या माय मराठीची. नित्य अमृत पाझरे ज्ञानेश्वरी ज्ञानोबाची, नित्य अमृत पाझरे ज्ञानेश्वरी ज्ञानोबाची. सुलभ वाट वैकुंठाची अशी गाथा तुकोबाची. माझ्या माय मराठीची काय सांगू मी महती. अमृताहुनिया गोड भाषा मराठी रसाळ, अमृताहुनिया गोड भाषा मराठी रसाळ. आम्ही जन्मलो मराठी जन्म सफल हे झालं. काय सांगू मी महती माझ्या माय मराठीची. सह्याद्रीच्या कपारीत माझा राजा हा नांदतो, सह्याद्रीच्या कपारीत माझा राजा हा नांदतो. ऐका देऊनिया कान ग्वाही पाषाण सांगतो, ऐका देऊनिया कान ग्वाही पाषाण सांगतो. काय सांगू मी महती माझ्या माय मराठीची. दऱ्या खोऱ्यातून गुंजे माझ्या मराठीचा सूर, दऱ्या खोऱ्यातून गुंजे माझ्या मराठीचा सूर. शौर्य शिवबांचे आठवून भरे गर्वाने हे उर, शौर्य शिवबांचे आठवून भरे गर्वाने हे उर. काय सांगू मी महती माझ्या माय मराठीची.
कैक जन्मले हे मोती माती नव्हे हे सोन, कैक जन्मले मोती ही माती नव्हे सोन. होऊ नये मान भंग याची ठेवा तुम्ही जाण, होऊ नये मान भंग याची ठेवा तुम्ही जाण. काय सांगू मी महती माझ्या माय मराठीचे. चला लावूया हाटेला आदराने आपल्या भाली, चला लावूया हाटेला आदराने आपल्या भाली. माय मराठीच्या सुरात गाऊ भजन भूपाली, माय मराठीच्या स्वरात गाऊ भजन भूपाली. काय सांगू मी महती माझ्या माय मराठीचे. जय महाराष्ट्र. धन्यवाद.